रुसलीवर माई बोलती वर खाली, रुसलीवर माई बोलती वर खाली, माळ पुतुळ्याची बोली व्हायाना केली, माळ पुतुळ्याची बोली व्हायाना केली. रुसलावर बाप मागतो जरीचा फेटा, रुसलावर बाप मागतो जरीचा फेटा, ह्या लग्नामंदी गोंधळ चाललाय मोठा, ह्या लग्नामंदी गोंधळ चाललाय मोठा. आली करवली करीती कलावला, आली करवली करीती कलावला, तुम्ही जाणूसा नाही ना चांगला द्याला, तुम्ही जाणूसा नाही ना चांगला द्याला. नवरदेवाचा आजा रुसला भेटीसाठी, नवरदेवाचा आजा रुसला भेटीसाठी, ह्यो वर बाप बाई लग्नात सांगतो गोठी, ह्यो वर बाप बाई लग्नात सांगतो गोठी. गडबड करीतो बाई नवरदेवाचा भाऊ, गडबड करीतो बाई नवरदेवाचा भाऊ, ह्या वरडाला कवाशिक घालता जेऊ, ह्या वरडाला कवाशिक घालता जेऊ. रुसली मानाची माय मानाची जाऊ बाई, रुसली मानाची माय मानाची जाऊ बाई, धावपळ करीती ग करीती नवरीची आई, धावपळ करीती ग करीती नवरीची आई. मान मागती ग नवरदेवाची आजी, मान मागती ग नवरदेवाची आजी, द्याला आजी चिर झोकून जेवायला होईना राजी, द्याला आजी चिर झोकून जेवायला होईना राजी. बसल्या मानाच्या ग मानाच्या वर माया बाई, बसल्या मानाच्या ग मानाच्या वर माया बाई, पाय पडती ग पडती नवरीची आई, पाय पडती ग पडती नवरीची आई. ह्या मांडवामंदी जमलं सारं गणगोत, ह्या मांडवामंदी जमलं सारं गणगोत, अजून येईना मा येईना नवरीची आत, अजून येईना मा येईना नवरीची आत. हे नवरा नवरी टेजवर बसले बाई, हे नवरा नवरी टेजवर बसले बाई, गेला फोटोवाला निघून घाई घाई, गेला फोटोवाला निघून घाई घाई. ह्या लग्नाची येळ चुकून गेली सारी, ह्या लग्नाची येळ चुकून गेली सारी. निघले देव बाप्पा कदरून कदरून घरी, निघले देव बाप्पा कदरून कदरून घरी. आला नवरीचा मामा चालला देव बाप्पा घेऊनी, आला नवरीचा मामा चालला देव बाप्पा घेऊनी. चाल द्या रुसवा फुगवा यांना लग्न घेतलं लावूनी, चालू द्या रुसवा फुगवा यांना लग्न घेतलं लावूनी. ह्या मामाला लग्नाची होती लय गोडी, बसली गाडी मंदी राजा राणीची जोडी, बसली गाडी मंदी राजा राणीची जोडी. नवरी निघाली माय निघाली तिच्या गावी, नवरी निघाली माय निघाली तिच्या गावी. गळ्यात पडून गरडेवर बापावर माई, गळ्यात पडून गरडेवर बापावर माई. गीत जोडील ग जोडील लग्नाचं बाई, गीत जोडील म्या जोडील लग्नाचं बाई. राग माझा मानू नका कोणीवर बापावर माई, राग माझा मानू नका कोणीवर बापावर माई.
खूप छान झालं आई. आणि कोणी राग मानवणार नाही, कारण त्यांनीच मला वाटतं कालच फोन आला होता ना?
एक नाशिकहून फोन आलता आणि एक नगरहून फोन आलता का असं मस्करीचं गाणं एक टाका म्हणून सनी लग्नात पूर्ण आलं पाहिजे.
हो, त्यामुळे कोणी राग मानणार नाही, उलट सगळ्यांना आवडन. आणि बघ आता सगळे कमेंट करतील कसं वाटलं त्यांना. नक्कीच कमेंट करा तुम्हाला हे आईनं जोडलेलं स्वरचित गीत कसं वाटलं.